तर आज बेस्टच्या संपाच्या चौथ्या दिवशी आज सकाळपासूनच वातावरण चांगलंच तापलेलं आहे. हा संप चिघळू शकतो अशी शक्यता आहे. हा संप नेमका का मिटत नाहीये, कोर्टामध्ये नेमकं या संदर्भात सध्या न्यायालयात काय चाललेलं आहे, आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील सकाळपासून या बातमीवर लक्ष ठेवून आहेत, त्यांच्याकडून आपण कोर्टामध्ये नेमकं काय चाललंय जाणून घेऊया. तर आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील राजकीय पक्षांची नेमकी काय भूमिका आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. दीपाली, उच्च न्यायालयानं यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि दोन्ही पक्षांना खडसावलेलं आहे, दोन्ही बाजूंना खडसावलेलं आहे. आता न्यायालयाच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. चौथ्या दिवशी आता नेमकं काय होणार आहे, सध्याच्या ताज्या घडामोडी नेमक्या काय आहेत या संदर्भात?
अनुपमा, आत्ताच न्यायालयामध्ये सुनावणी जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. सकाळी 11:30 वाजता एक सुनावणी झाली, त्यानंतर दुपारी 1:30 वाजता एक सुनावणी झाली आणि त्यानंतर आता 3 वाजता सुनावणी होणार आहे. यामध्ये न्यायालय आपली जी अंतिम भूमिका आहे ती स्पष्ट करेल अशी आशा आहे. तुर्तास त्यांनी शहर विकास विभागाचे सचिव, त्याच पद्धतीने वाहतूक विभागाचे सचिव यांच्या सोबत मुख्य सचिवांसोबत एक हाय पॉवर कमिटी जी आहे ती या प्रसंगी नेमण्याचे आदेश थोड्या वेळापूर्वी दिले होते आणि एकूणच बेस्ट कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यातल्या तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या सोडवण्यासाठीचे निर्देश जे आहेत ते न्यायालयाने दिले होते. महत्त्वाचं म्हणजे Mumbai महानगरपालिकेच्या वतीनं असं स्पष्ट करण्यात आलंय की बेस्ट ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे, त्याचा Mumbai महानगरपालिकेमध्ये समावेश होत नाही आणि म्हणूनच अर्थसंकल्पामध्ये त्याचं विलिनीकरण कायद्यानुसार नियमानुसार होऊ शकत नाही असं Mumbai महानगरपालिकेने स्पष्ट केल्यावर ही हायपॉवर समिती जी आहे ही न्यायालयाकडून नेमण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कर्मचाऱ्यांनी कामगार संघटनेमार्फत किंवा बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी संपावर जाण्याआधी कोर्टात का आले नाहीत, कोर्टाकडे दाद का मागितली नाही असा सवाल न्यायालयाकडून विचारण्यात आला. कारण 26 लाख प्रवासी दररोज Mumbai मध्ये बेस्टच्या बसमधून प्रवास करत असतात, त्यामध्ये रुग्ण असतात, महाविद्यालयांमध्ये जाणारे विद्यार्थी असतात, आपल्या कार्यालयात जाणारे चाकरमानी असतात, अशा सगळ्यांना तुम्ही वेठीस का धरलं असं म्हणत हायकोर्टाने कर्मचाऱ्यांना, बेस्टच्या कामगार संघटनेला देखील फटकारलेला आहे. त्यामुळे आता अंतिम निकाल काय येतो, न्यायालय नेमकी आपली भूमिका काय स्पष्ट करतं हे महत्त्वाचं ठरेल.
अगदी कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत.
अनुपमा,
कृष्णात, आपण बघितलं, आपण पहिल्यापासून ही बातमी बघितलेली होती, याचं रिपोर्टिंग आपण करता. संप जेव्हापासून घोषित झालाय ते आज आता संपाचा चौथा दिवस सुरू आहे. खरं तर शिवसेनेकडे सत्ता आहे, भुजबळांनी सुद्धा हाच प्रश्न विचारला होता, सगळ्या सत्ता शिवसेनेकडे असताना ह्याचा तोडगा शिवसेना का काढत नाहीये? आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी 4 दिवसानंतर आता लक्ष घालण्याचं ठरवलेलं आहे. हे सगळ्या घडामोडी होतात, वेगवेगळ्या स्तरावर बैठका होतात, तरी सुद्धा हा संप मिटत नाहीये. नेमकं हे घोडं अडलंय का आणि आता नेमका चौथ्या दिवशी आता नेमकं चित्र काय दिसतंय, काय वाटतंय, हा संप कशा पद्धतीने मिटेल?
यामागे राजकीय श्रेय आहे हा तर भाग आहेच, त्याशिवाय एक ही गोष्ट आहे की भाजपला हा संप जास्तीत जास्त जेवढा चिघळत ठेवायचा आहे तेवढा चिघळत ठेवायचा आहे, कारण यामुळं शिवसेना डॅमेज होणार आहे. जर भाजपला हा संप मिटवायचा असता तर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं असतं. खुद्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन करावा लागतो मुख्यमंत्र्यांना आणि सांगावं लागतं की तुम्ही यामध्ये लक्ष घाला आणि त्यानंतर लक्ष घालतो म्हणून सांगितलं जातं. इतर वेळी भाजपचे Mumbai अध्यक्ष आशिष शेलार छोटे मोठे कारणं घेऊन प्रश्न घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जातात आणि ते प्रश्न सोडवल्याचे ढोल पिटत राहतात, परंतु या प्रश्नामध्ये मात्र गेल्या 4 दिवसात आशिष शेलार कुठेही दिसले नाहीत. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
होय,
त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचं नगरविकास खातं हे ज्या ठिकाणी आहे त्या नगरविकास खात्याच्या अंतर्गतच Mumbai महापालिका आयुक्त आणि बेस्टचे महाव्यवस्थापक येतात आणि त्यावेळी चर्चेवेळी ते कुठल्याही प्रकारे जी चर्चा आहे त्या चर्चेमध्ये एक पाऊल मागे घ्यायला तयार नाही आहेत. कुठंतरी एक शंका उपस्थित केली जाते की हा संप मिटवू नये अशीच इच्छा राज्य सरकारची आहे की भाजपची आहे हे दिसून येतं. याचबरोबर शिवसेना देखील तेवढीच दोषी आहे. गेल्या 25 वर्षापासून शिवसेनेची सत्ता आहे. बेस्टचे अध्यक्षपद नेहमी शिवसेनेकडे असतं. किंगलॉंग बसेस असू देत, वेगवेगळे मार्ग ठरवण्याचा प्रश्न असू दे, वेगवेगळे बसेस खरेदी करण्याचा प्रश्न असू दे, कोणतंही बेस्टचं छोटं देखील काम हे बेस्ट समिती अध्यक्षांशिवाय आणि बेस्ट समिती सदस्यांशिवाय होत नाही. त्यावेळी ह्याला बेस्टला एक शिस्त लावणं गरजेची होती, आर्थिक शिस्त लावणे गरजेची होती. ती कोणत्याही प्रकारची शिस्त ही लावली गेली नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार जे आहे ते प्रशासन तर आहेच, त्याशिवाय शिवसेना देखील आहे. कारण इतक्या प्रदीर्घ कालावधीमध्ये ही संस्था कुठल्या कुठं नेऊन पोहोचवली पाहिजे होती ती तोट्यामध्ये चालवली जाते, तरी देखील शिवसेना याकडे गांभीर्याने पाहिलं जात नाही. जेव्हा केवळ एक वर्षासाठी अध्यक्ष येतात, तुंबडी भरून जातात, टक्केवारीची भाषा बोलली जाते, परंतु जर बेस्ट वाचवण्यासाठी खरोखर प्रयत्न करायची गरज असताना, त्याला लॉंग टर्म एक योजना आखण्याची गरज असताना ही शिवसेना 25 वर्षामध्ये आखली नाही शिवसेनेनं, यासारखं दुर्दैव अनुपमा नाही आहे.
खरंय कृष्णात, प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या राजकीय स्वार्थासाठी अशा प्रकारे ही सगळी खेळी करताय. इथे आज कोट्यवधी रुपयांचं Mumbai महापालिकेचं नुकसान होतंय, बेस्टचं नुकसान होतंय, लाखो प्रवासी आज नाहक वेठीला धरलेले आहेत. गेल्या 4 दिवसांपासून Mumbai मध्ये अशी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोक प्रवास उपनगरांमध्ये करू शकत नाहीये. अशा प्रकारे मुंबईकर सगळे वेठीस धरलेले असताना राज्य सरकार अशा प्रकारे जर वागत असेल, शिवसेना अशा प्रकारे वागत असेल तर निश्चितच निवडणुका पुढे आलेल्या आहेत. आपण कोणाला निवडून द्यावं हेही त्यांच्यापुढे निश्चितच पर्याय असणार आहे. धन्यवाद दोघांनी दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.